जय महाराष्ट्र सर्वांना. आज सर्वांना, सर्व मराठी जनांना, महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्वांना मराठी भाषा गौरव दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कारण आज सत्तावीस फेब्रुवारी आहे आणि हे दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्यासाठी इतकं महत्त्वाचं आहे, कारण अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे पहिलं वर्ष आहे की आपण मराठी भाषा गौरव दिवस साजरा करतोय. तर सगळ्यांना त्यानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा. आता मराठी भाषेविषयी अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे, कारण ह्याच महाराष्ट्राच्या भूमीत आणि ह्या मराठी संस्कृतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला आहे. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी जन्म घेतला आहे, आंबेडकरांनी जन्म घेतलेला आहे. ते लोकमान्य टिळक असतील, पहिले स्वातंत्र्य सैनिक वासुदेव बळवंत फडके असतील, म्हणजे अशा अनेक विचारवंत स्वातंत्र्यवीर लोकांनी ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्म घेतला आहे. म्हणून मराठी भाषेचा गर्व साहजिक आम्हाला भरपूर आहे. तर मराठी भाषेचं जर तुम्ही बघितलं, अभिजात दर्जा मिळाला आहे म्हणजेच मराठी भाषेला हजारो वर्षांचा इतिहास आहे, ती परंपरा आहे. तर आपल्या मराठी भाषेला कला आहे, संस परंपरा आहे, संस्कृती आहे आणि म्हणून माझी मराठी, माय मराठी हिचा दर्जा मोठा आहे. आत्ताच दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन पार पडलं. तर मराठी भाषा जर कला आणि संस्कृती जर म्हटलं तर अगदी आत्ता माहिती नाही, पण पूर्वीच्या महिला जात्यावरती ओवी गायच्या. आपल्याकडे भारूड भारूड व्हायचं, भारुडाच्या निमित्ताने जनजागृती केली जायची. मंद म्हणजे अंधविश्वास, अंधश्रद्धा याच्यावरती परखड भाष्य करणारे असं ते भारूड असायचं. भारुडाची परंपरा आपल्या महाराष्ट्राला आहे, ती मराठी बोलीभाषेमध्ये असायची. त्यानंतर अशी कितीतरी उदाहरणं देईन मी की ज्याच्यामध्ये मराठी भाषेचा पडघा आहे आणि त्या मराठी भाषेने जनजागृती, प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला आहे. ते संतांची वाणी घ्या, संतवाणी घ्या. आपले महिला ज्या उखाणे घेतात तीही महाराष्ट्राची संस्कृती, आपली मराठी भाषेची परंपरा आहे. कारण उखाणे नेहमी मराठी भाषेतच घेतले जातात, हे इतर भाषेमध्ये इतर भाषिकांना माहितीसुद्धा नाही. ही आहे आपली कला, संस्कृती.
आपल्या संस्कृतीमध्ये आई वडील असतील, आपली मुलं असतील, एक संस्कृती घेऊन आपण चालतो. कितीही पाश्चात्य संस्कृती आपण आपण स्वीकारलेली असली ना, तरीसुद्धा घरामध्ये आई वडील आहेत, आजी आजोबा आहे, नातवंड आहे, हे नातं आपण विसरत नाही. कारण ह्याला जोड आहे आपल्या परंपरेची. कारण ह्या भूमीमध्ये आई आईसाहेब जिजाऊ यांचा जन्म झाला, त्यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे आणि जे त्यांनी पेरलेलं आहे त्याचा प्रभाव आजही आपल्या या महाराष्ट्राच्या भूमीत जो कोण राहतो त्याच्या मनावरती आजही तो प्रभाव आहे. जरी एखाद्याला वाटत असेल की हा मराठी माणूस अजिबात वाकत नाही, तर तो वाकणारही नाही, कारण ते छत्रपती शिवाजी महाराजांकडनं ते आमच्यापर्यंत पोचलेलं आहे की आम्ही कधीही कोणापुढे वाकत नाही. तो आहे मराठी माणूस. आम्हाला ही महाराजांची शिकवण आहे की तुम्ही कधी कोणाच्या समोर वाकायचं नाही आणि म्हणून आम्ही कोणासमोर वाकत नाही. ही शिकवण आहे, ही प्रेरणा आहे. आणि आजही ते आजचे जेनझी मुलं असतील किंवा कुठल्याही काळातले तुम्ही घ्या, आम्ही आमच्यावरती, आमच्या मराठी माणसांवरती हा खूप मोठा प्रभाव झालेला आहे. बरं, मराठी भाषेविषयी जर बोलायचं म्हटलं तर आता आपण म्हणतो की मराठी शाळा वाढल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत, पण कशा? हे फक्त आपण भाषणांमध्ये बोलतो, हे फक्त बोलायला बोल खूप सोपं आहे, पण कशा? याच्यामध्ये पुढाकार कोण घेणार आहे की नाही? सर्वप्रथम शासनाने यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे, कारण बऱ्याच मराठी शाळा आहेत त्यांचं खाजगीकरण होत चाललं आहे आणि तिथे परकीय भाषा शिकवल्या जातात. तर याच्याकडे मेन म्हणजे शासनाने, महाराष्ट्र सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्या आपल्याकडे I C S C board आहे, C B S E board आहे, जे आपल्याकडे आलेले आहेत, त्या बोर्डमध्ये मराठी भाषा किती शिकवल्या जातात याकडे सुद्धा शासनाचं लक्ष पाहिजे. कारण माझ्याकडे माझ्या कार्यालयात बरीच अशी लहान मुलं येतात, जे शाळकरी मुलं आहेत, ती पहिलीपासून दहावीपर्यंतची मुलं सतत माझ्या कार्यालयामध्ये असतात. तेव्हा त्यांच्याशी मी जेव्हा बोलत असते रोज, तेव्हा या अनुषंगाने कळतं की त्या मुलांना फक्त परीक्षेपुरतंच शिकवलं जातं, बाकी मराठी भाषेचा आणि त्या मुलांचा काही संबंध येत नाही. ही खूप खेदाची गोष्ट आहे. म्हणजे ज्या सी बी एस ई बोर्डमध्ये फक्त एवढंच लिहिलं जातं की मराठों का राजा छत्रपती शिवाजी महाराज होके गए, बस एवढाच एक इतिहास आहे.
म्हणजे या सगळ्या गोष्टींकडे शासनाने लक्ष घातलं पाहिजे की मराठी शाळा जरी टिकल्या असेल तर ती जबाबदारी फक्त शासनाची आहे का? ज्या शाळा इथे जेव्हा यांची नोंदणी होते, जेव्हा त्या महाराष्ट्र सरकारकडे जेव्हा त्यांची नोंदणी केली जाते तेव्हा त्यांना काही नियम असतात की नाही? म्हणजे मराठी भाषा आपण म्हणतो प इथे परप्रांतीय येतात, त्यांनी मराठी भाषा शिकली पाहिजे, पण कशी शिकली पाहिजे? त्यांची मुलं शाळेत जातात, त्यांना मराठी भाषा माहिती आहे का? नाही माहिती. त्यांचीसुद्धा बोलीभाषा वेगळी आहे, पण त्यांची मुलं हिंदी खूप छान बोलतात. त्यांची बोलीभाषा पण त्यांना येते आणि हिंदी छान येते. मग त्याबरोबर इथे राहताना मराठी भाषा ह्या शाळांमध्ये का शिकवल्या जात नाहीत? माझा तर आरोप आहे की ह्या शाळांमध्ये जेवढे शिक्षक आहेत मराठी भाषेसाठी त्यांनासुद्धा नीटसं मराठी येत नाही, ही शोकांतिका आहे. आपण नुसतं म्हणतो की मराठी भाषेला हजारो वर्षांचा एक संघर्ष आहे, ती संस्कृती आहे, हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे मराठी भाषेला, पण त्या मराठी भाषेचा आज काय होत चाललंय? म्हणजे आपण मराठी भाषेला फक्त एका विषयापुरतं मर्यादित ठेवणार आहे का? आपण फक्त ते भाषणापुरतं मर्यादित ठेवणार आहे का? म्हणजे आता बघा ना, सुप्रीम कोर्टाने सुद्धा हा निकाल दिलेला होता की ज्या ज्या राज्यांमध्ये तुम्ही जाता प्रत्येक तुमच्या गोष्टीमध्ये मराठी भाषा यायला पाहिजे. तुमचे जे आस्थापन आहेत, म्हणजे तुम्ही जे दुकानं मांडलेली आहेत त्या तिथल्या स्थानिक भाषेचा तिकडे वापर केला पाहिजे. असं असतानाही जेव्हा मराठी भाषेच्या फलकासाठी जेव्हा आंदोलनं झाली त्यावेळेला एका समुदायाने, नाव घेईन मी, एका गुजराती समुदायाने ह्या गोष्टीला विरोध केला होता आणि त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही बदलणार नाही, आमची पाटी जशी आहे तशीच राहणार आहे. पण का? कारण मी जेव्हा मुंबईमधून जेव्हा गुजरातला जाते तेव्हा जिथे गुज मुंबईची म्हणजे महाराष्ट्राची हद्द जिथे संपायला सुरुवात होते तिथून पुढे पूर्ण गुजराती भाषेमध्ये रस्त्याच्या नावांपासून सगळं लिहिलेलं आहे, टोटली गुजराती भाषेत. मग जेव्हा तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये येता तेव्हा तुम्हाला असं वाटत नाही का की इथली स्थानिक भाषा ही मराठी आहे? तेव्हा मराठी भाषा इथे आपण वापरायला पाहिजे. म्हणजे कायद्याची सुद्धा भीती राहिलेली नाही आहे. पण हे फक्त महाराष्ट्रातच का होतं? याला कारण आहे. हे फक्त महाराष्ट्रात होतं कारण मराठी माणूस यासाठी आग्रही नाही आहे. एक पर्टिक्युलर तुम्ही एक बघितलं ना, काही राजकारणी असतील किंवा काही, त्यांना आपण भरपूर नावं ठेवतो, पण तीच माणसं आहेत जे मराठीच्या मुद्द्यासाठी पुढे येतात. तीच माणसं आहेत आज मराठीचा आग्रह धरलेला आहे. कारण तुम्ही बघा, शाळेंमध्ये जी मुलं जातात, बरेच मराठी पालक हे आपल्या मुलांशी हिंदीमध्ये संवाद साधतात. मी पाहिलेलं आहे, मी ऐकलेलं आहे.
याचा अर्थ काय, आपली जी नवीन पिढी येते तिला मराठी भाषा नको यायला का? म्हणजे आपण कुठल्या अर्थाने म्हणतो की मराठी भाषा टिकली पाहिजे? जर एक एक माणसाने जर याविषयी प्रयत्न केला तरच मराठी भाषा टिकणार आहे ना. आता मागे मी सिल्वासामध्ये गेले होते, एक उदाहरण देते. तिथे माझे एका कॅब ड्रायव्हर बरोबर भांडण झालं. भांडण झाल्याच्या नंतर तिथे आजूबाजूला काम करणारी माणसं जेव्हा जमली ना, जेव्हा त्यांना कळलं की ही माणसं मराठी आहे आणि मराठीमध्ये यांचं चालू चालू आहेत वाद, तेव्हा समोरून येऊन त्यांनी विचारलं, काय झालं मॅडम? म्हणजे मराठी बोलण्याचा प्रयत्न करतात ना. आपल्याला दुसऱ्याला दोष आपण पटकन देतो, पण आपण ते स्वतः किती स्वीकारतोय? तुम्ही मराठी भाषेचा आग्रह धरता का? मुळात विषय इथून स्टार्ट होतो, इथून सुरू होतो. इतर भाषा शिकणं चुकीचं नाहीये. इंग्रजी माध्यम एक असं आहे की तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी तुमचा इंग्रजीशी थेट संबंध येतो, कारण ती पूर्ण जगामध्ये एक व्यवहाराची भाषा झालेली आहे. म्हणून इंग्रजी तर यायलाच पाहिजे. जर आपल्या मुलांना इंग्रजी नाही आलं तर सगळ्या पालकांना असं वाटतं की आपली मुलं मागे पडतात की काय, आणि ती भीती प्रत्येक पालकाला असते, मलाही होते. पण म्हणून आपली स्वतःची भाषा मुलांना शिकवावी नाही का? म्हणजे असं मला वाटतं, हिंदीपेक्षा तुम्ही मराठी भाषा आणि इंग्रजी भाषा शिकवा. जे मुलं भविष्यामध्ये त्यांचं करिअरची चिंता वगैरे ज्यांना आहे, इंग्रजी शिकू देत ना, कारण ती गरजेची भाषा झालेली आहे. आता काही आपण कितीही या गोष्टीला मना केलं तरीसुद्धा ते सत्य आहे, ते स्वीकारायला लागणार आहे आपल्याला. पण म्हणून मराठी भाषेचं काय? आज मी मागे बँकांसाठीचा व्हिडिओ टाकलेला, युनियन बँक, कर्नाटक बँक. तिकडे मराठी माणसं एका मराठी महिलेला सांगत होती, तिकडचे जे कर्मचारी होते, की वो मॅडम को हिंदी नहीं आता है, आप हिंदी में बात करो. नंतर तो विषय मी लावून धरल्याच्या नंतर पोलीस स्टेशनमध्ये बँक कर्मचारी विथ मॅनेजर ते तिकडे आले आणि आमची माफी मागितली. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की मॅडमने सांगितलेल्या सगळ्या सुधारणा आम्ही करू, तिथे मराठी भाषिक ठेवू, मराठी भाषांतर करणाऱ्या व्यक्तीला तिथे आम्ही करू. याच्याने झालं काय माहिती आहे, एक मराठी बोलणाऱ्या व्यक्तीला तिथे जॉब मिळाला. जर आपण समजा कॉल सेंटरवरून आपल्याला बरेच कॉल येत असतात, कधी बँकांचे येतात, कधी तुम्हाला कुठला इन्शुरन्स घ्यायचा आहे का, कधी काय घ्यायचं आहे, अनेक असंख्य, कधी तुम्हाला इथे घर बुक करायचं आहे का.
किंवा आपले कस्टमर केअर नंबर असतात. अनेक कॉल सेंटरवरून आपल्याला सातत्याने फोन येत असतात. मग त्यावेळेला आपण काय करतो, समोरचा हिंदी, ते हिंदी भाषेतच पहिल्यांदा बोलतात. जर तुम्ही त्यांना म्हणालात की तुम्ही मराठीत बोला, मला हिंदी समजत नाही, दोन तीन वेळा ते प्रयत्न करतील की आमच्याकडे मराठी बोलणारं नाही, प्लीज तुम्ही ऐकून घ्या. पण आपण ज्या वेळेला मराठीचा आग्रह धरतो की नाही आम्हाला समजत नाही तुम्ही काय बोलताय ते, तुम्ही मराठी बोलणारं कोण असेल त्यांना आणा, शेवटी नाईलाजाने ते आपल्याला होल्डवरती ठेवतात आणि मराठी बोलणाऱ्या व्यक्तीला तिथे आणून उभं करतात. पण हा आग्रह कोणी धरला पाहिजे? आपण. याच्याने काय होणार आहे की आता प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे ज्या जॉब कन्सल्टंट फर्म उघडलेले आहेत त्यांना ह्या कंपन्यांकडनं सांगितलं जातं की मराठी माणूस कधी वाकत नाही, म्हणून मराठी मुलाला आमच्याकडे पाठवू नका, आम्हाला हिंदी भाषिक कोणीही चालेल पण मराठी मुलगा आमच्याकडे पाठवू नका. ही परिस्थिती झालेली आहे आणि हे सत्य आहे. पण ह्याच्यावरती आपल्या शासनाचा अंकुश नाही आहे. जे आपण म्हणतो ना की इथे ऐंशी टक्के नोकऱ्या या स्थानिक मुलांना मिळायला पाहिजेत, पण तो नियम ह्या खाजगी कंपन्यांनी कधीच मोडीत काढलेला आहे. ह्याच्यामध्ये आपलं सरकार मिंदे झालेलं आहे. मग ते कुठलंही सरकार असो, याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही आहे की आपल्या मराठी मुलांना किती जॉब दिले जातात, याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. पण आपण जेव्हा आपल्या रोजच्या कृतीतून जेव्हा आपण मराठीचा आग्रह धरू ना, तर त्यावेळेला काय होणार आहे की त्या फर्ममध्ये एक मराठी मुलगा किंवा मुलगी यांना तिथे जॉबवरती घेतलं जाईल. जेव्हा आपण म्हणतो ना की मराठी शाळा टिकल्या पाहिजेत, वाढल्या पाहिजेत, जर समजा एखाद्या मुलाने मराठी भाषेतून शिक्षण घेतलंय आणि मराठी भाषा तो अगदी सुंदर बोलतोय, फक्त इंग्लिशमध्ये थोडासा अडखळतोय, त्याला सुद्धा हा जॉब मिळणार. म्हणजे आपला मराठी मुलाला सगळ्या प्रकारच्या नोकऱ्या मिळू शकतात जर तुम्ही मराठीचा आग्रह धरलात तर आणि तरच. आणि हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि ज्या प्रकारे इंग्रजी माध्यमातून मुलं शिकतायत, जे एवढे मोठे मोठे बोर्ड आपल्याकडे आलेले आहेत, ते आलेले असताना लिटरेचर हा विषय लिटरेचर हा विषय आजकाल कोण घेताना आपण बघतो का? कोणी कुठल्या भाषेवरती अभ्यास करताना दिसतं का आपल्याला? म्हणजे हे खूप मागे पडले, हे विषय खूप मागे पडलेले आहेत. कारण आजकाल मुलांना लिटरेचर लिटरेचरचा विषय तो कोणी घेताना दिसत नाही, कोणी कुठल्या भाषेवरती अभ्यास करताना दिसत नाही. त्या भाषेचा इतिहास काय होता, ती कशी जन्माला आली, म्हणजे जी संस्कृती आहे किंवा ज्या संस्कृतीवरती अभ्यास करणं म्हणा, ते आता कुठेतरी लोप पावलेलं आहे. हा विषय जवळजवळ हा संपल्यात जमा झालेला आहे. कारण एक पिढी होती जी या विषयामध्ये झोकून दिलेलं होतं, पण आता ती पिढी संपत चालली की काय अशी एक भीती निर्माण झालेली आहे. मी पुन्हा पुन्हा एकच सांगते की मराठी भाषा मराठी भाषेसारखी सुंदर, सरळ आणि समजायला बोलण्याला अगदी सोपी आणि अतिशय प्रेमळ अशी भाषा जगाच्या पाठीवरती मला वाटत नाही दुसरी कोणती आहे. आणि मला खूप आवडतं मराठीमध्ये बोलायला. मी माझ्या सोसायटीचा एक विषय घेईन. माझ्या सोसायटीमध्ये मी एक्स चेअरमॅन आहे, माझी अध्यक्ष होते तिथे. पण आमचा एक व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे कमिटी मेंबर्सचा, मेंबर्सचा. त्या ग्रुपमध्ये सगळे इंग्लिशमध्ये बोलत असतात. समजत नाही का मला, तर सगळं समजतं. पण तरीसुद्धा जेव्हा मला काही टाकायचं असतं ना, तेव्हा मी मराठीमध्ये टाकते, संपूर्णपणे मराठीत टाकते. ज्यांना ज्यांना समजत नाही ते गुगल ट्रान्सफर करून समजून घेतात. पण कोणाची हिंमत होत नाही मला सांगण्याची की तुम्ही मराठीत लिहू नका किंवा मराठीत बोलू नका. अशी कोणाची हिंमत होत नाही, कारण मी मराठीसाठी आग्रह आहे. मला मराठीशिवाय दुसरी भाषा समजली तरी मला बोलायची नाही, कारण मी माझ्या महाराष्ट्रामध्ये आणि माझ्या महाराष्ट्रात येऊन कोणी मला सांगू नये की तुम्ही दुसरी भाषा बोला. आणि हा आग्रह प्रत्येकाने ठेवला पाहिजे, कारण ही भाषा पुन्हा, कारण ज्या प्रकारे आपल्या देशावरती परकीयांची इतकी आक्रमणं झालेली आहेत, ते अलाउद्दीन खिलजीपासून मोगलांपर्यंत, त्यामुळे त्यांच्या भाषेचा प्रभाव आपल्या पूर्ण हिंदुस्थानामध्ये इतक्या प्रमाणावर होता की सगळ्यांच्या बोलीभाषेत, ती फारसी असेल किंवा उर्दू असेल, या भाषेंचा प्रभाव होता, आजही आहे. पण फक्त आणि फक्त शिवरायांमुळे पुन्हा मराठी भाषेला एक वेगळं वैभव प्राप्त झालं. मराठी भाषा पुन्हा एकदा रुजू झाली. त्यातले बरेच परकीय शब्द वेळेनुसार बाहेर पडत गेले आणि आज आपल्याला प्युअर मराठी भाषा मिळालेली आहे. बरं, मराठी भाषेचा इतिहास, महत्त्व जर सांगायचं झालं तर जेवढे महामानव झाले ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झालेले आहेत, ज्यांनी मराठी भाषेतून शिक्षण घेतलेलं आहे.
त्याबरोबर मी महात्मा फुलेंचं उदाहरण देईन. महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीमाई ज्योतिबा फुले यांनी जेव्हा महिलांना शिक्षित करण्याचा जेव्हा वसा घेतला, संघर्ष घेत केला ना, जेव्हा आपल्या हिंदुस्थानामध्ये एकही महिला शिक्षित नव्हती, महिलांना तुच्छ लेखलं जायचं त्या काळामध्ये, महिलांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, महिलांना आपले विचार मांडण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, महिलांना बोलण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. त्या काळामध्ये जेव्हा महात्मा ज्योतिबा फुले असतील आणि त्यांच्या पत्नी यांनी जेव्हा स्त्री शिक्षणाचा वसा जेव्हा हाती घेतला ना, त्यावेळेला त्यांनी जी सुरुवात केली ती मराठी भाषेतून शिकवण्याची सुरुवात केली. हे प्रामुख्याने लक्ष घ्या, जगभरातल्या लोकांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा मराठी भाषेतून जेव्हा शिकवायला सुरुवात केली, ती सुरुवात होती महिला शिक्षित होण्याची, म्हणून मराठी भाषेचं महत्त्व आहे. त्याच्यानंतर पुढे मग महिला शिकल्या आणि आज प्रगतीपथावरती आहेत. म्हणून निदान आपल्या भारतातील महिलांनी तरी मराठीचं महत्त्व जाणलं पाहिजे, कारण ही मराठी पहिली भाषा आहे जिथून महिलांना शिक्षित करण्याची प्रेरणा मिळाली, तिथून महिला शिक्षित झाल्या. त्याच मराठी भाषेमध्ये पोवाडे निघाले असंख्य. आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे वीर होऊन गेले त्या वीरांवरती पोवाडे झाले. पहिला पोवाडा छत्रपती शिवाजी महाराजांवरती ज्यांनी कुणी लिहिला ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा लिहिला. आणि त्या पोवाड्याच्या निमित्ताने एक पुन्हा संस्कृती निर्माण झाली की आपल्या वीरांवरती पोवाडे गाऊ लागले. जे लुप्त होत चाललेली होती शाहीर संस्कृती, ती शाहीर संस्कृती पुन्हा आपल्या महाराष्ट्राला मिळाली. तर अशा बऱ्याच कला संस्कृती आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. पुढे जाऊन जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण जगाला माहिती आहेत, कारण संपूर्ण जगामध्ये त्यांचं काही ना काही अभ्यासू एक इतिहास राहिलेला आहे, एक त्यांनी कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं नेतृत्व केलेलं आहे. आणि भारत देशावरती तर त्यांचे इतके उपकार आहेत, जी आपली रिझर्व्ह बँक जी चालते ती त्यांच्यामुळे रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे, हेही सर्वांनी लक्षात ठेवावं. त्यांनी आपल्या देशाचं अनमोल असं संविधान, म्हणजे आपल्या देशाला एक जगातली एक नंबरची अशी राज्यघटना आपल्याला दिली, ज्या राज्यघटनेवरती आजही आपला देश चालतोय. जे मी हे बोलते हे स्वातंत्र्यसुद्धा मला त्या राजघटनेने दिलेले आहे. ती राज्यघटना लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे प्राथमिक शिक्षण झालेलं आहे ते सुद्धा मराठी भाषेमध्ये झालेलं आहे. म्हणून या मराठी भाषेचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. म्हणजे असे सर्व जे आहेत, जे विचारवंत आहेत, जे महामानव होऊन गेले, त्या सर्वांचं शिक्षण हे मराठी भाषेतून झालेलं आहे. बऱ्याच मराठी ज्या लोककला आहेत, लोकपरंपरा आहेत, त्याच्यातून इथल्या संस्कृतीचं दर्शन घडतं. म्हणजे मराठीबद्दल बोलायचं असेल तर बराच असा विषय आहे, बरेच मोठे विषय आहेत की मराठीबद्दल मी विचार बोलू शकते. मुद्दा हा आहे की मराठी भाषा जी लुप्त होत चाललेली आहे ती घराघरात जिवंत ठेवली पाहिजे. ह्यासाठी कुठल्या सरकारने येऊन कायदे बनवण्याची गरज नाही आहे. आपल्या घरात आपण मराठी भाषा जिवंत ठेवली पाहिजे. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांशी मराठीतच बोललं पाहिजे. बाकी शिक्षणाचा भाग आहे, भाषा शिकणं चुकीची गोष्ट नाही आहे. एकापेक्षा अनेक भाषा आपल्याला यायलाच पाहिजे. त्या उलट मी म्हणेन की जगाच्या पाठीवर जर तुम्हाला दोन भाषा येत असतील ना, एक मराठी आणि एक इंग्रजी, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जगू शकता. एखाद वेळेला तुम्हाला हिंदी नाही आली तरी चालेल, पण तुम्हाला ह्या भाषा मराठी येणं किती महत्त्वाचं आहे याचा विचार करा. अशी ही माझी मराठी भाषा आहे. याबद्दल खूप काही बोलू शकते मी. मला असं वाटतं की आपलं सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे की ज्या मराठी भाषेच्या संस्कृती म्हणजे महाराजांनी जी भाषा बोललेली आहे, आपले आपल्या संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ आऊसाहेब यांनी जी भाषा बोललेली आहे ती भाषा आपण आज बोलतोय, म्हणून ह्या भाषेचा अभिमान मला खूप जास्त आहे. आणि ही भाषा चिरायू हो, ही भाषा आणखीन वाढो, आजच्या दिवशी हीच प्रार्थना करते. आणि पुन्हा एकदा मराठी भाषा गौरव दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.